Chikhaldara तालुक्यातल्या काटकुंभ गावातील भक्त गावातील विजासनी मंदिरापासून ते मध्य प्रदेशातील संकलपूर येथील बिजासनी मंदिरापर्यंत पायी यात्रेला सुरुवात करतात. 9 सप्टेंबर शनिवारी काटकुंभ गावामध्ये भ्रमण करून रविवारी सलकनपूरसाठी रवाना झाले. यावेळी गावातील नागरिक व महिला त्यांना गावाच्या बाहेरपर्यंत उत्साहित व भक्तिमय वातावरणामध्ये निरोप देण्यासाठी आल्या होत्या. काटकुंभ गावातील भक्त 250 किलोमीटर पदयात्रेसाठी रविवारी काटकुंभ येथून रवाना झाले. 42 भक्तांच्या पदयात्रेमध्ये गावातील महिला व नागरिकांनी सहभाग घेतला. काटकुंभ येथून मध्य प्रदेशातील भैसदेही येथून झल्लार, खेडी सावलीगड येथून बैतूल व सुखतवा मार्ग असलेल्या मध्य प्रदेशातील सलकनपूर येथे नर्मदा नदीच्या काठावर 9 दिवसांच्या प्रवासानंतर भक्तांचा हा जत्था पोहोचणार आहे. 2008मध्ये या यात्रेला सुरुवात करण्यात आली होती. पदयात्रेच्या सुरुवातीला 9 भक्तांनी ही सुरुवात केली होती. ही पदयात्रा 15व्या वर्षी 42 भक्तांच्या सहभागाने काटकुंभ येथून रविवारी रवाना झाली. 9 दिवसानंतर पदयात्रा मध्य प्रदेशच्या नर्मदेच्या काठावर वसलेल्या सकलनपूर बिजासनी मातेच्या मंदिरामध्ये पोहोचणार आहे. तेथे पूजा अर्चना करून 131 फूट लांब अशी चुनरी बिजासनी मातेच्या चरणी अर्पण केली जाणार आहे. मारुती पाटणकर, Vidarbha news, Chikhaldara.